सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज हे रविवार, सगळ्यांना सुट्टीचा वार आहे आणि सगळे निवांत झोपलेत, निवांत. तर इकडं प्रिशा मॅडम, इकडं प्रांजल मॅडम. आणि आपल्या इकडं ना भरपूर असा पाऊस चालू आहे मुंबईला. बाहेर उघडले की खिडकीतून असं थंड वातावरण येते, हवा येते हवा. त्याच्यामुळं बंद केली खिडकी. त्या मॅडम झोपल्या, पण आता स्वयंपाक करायचा आहे, चपात्या करायच्या, आंघोळ केली, लागते किचनमध्ये काय करायचं काय नाही. तर चला भेटू, यांना झोपू देऊ निवांत. अजून निवांत झोपले सगळेच. ते तुम्हाला सांगू का काय आजचा बेत आहे? बकऱ्याचं मटण सकाळ सकाळ आणलेलं आहे बकऱ्याचं मटण. तर आता इथे शिजते, रविवारचा स्पेशल आहे. चला लय वेळ झाले शिजते. आता फोडणी द्यायचे. मसाला पण फ्राय करून ठेवलाय मी, कारण की इकडं झाले की लगेच मसाला चांगला तेलात परतला तर चांगला लागतो, नाही तर असं गोड गोड लागतो. त्याच्यामुळे ना मी तयारीला आधीच लागले मसाला गरम करायचा. ये. देऊ का प्रांजल लगेच चहा चपाती? निशा तुला चहा चपाती देऊ काय देऊ? तिला खायचा आहे केक प्रिशाला सकाळ सकाळ दीदीचा केक. दीदी ओ हो हाय.
बोटाने घ्या बाळा, बोटाने. बोटाने घ्या. खूप चांगलं.
तर आजचा बेत म्हणजे संध्याकाळी आज काही स्वयंपाक नाही, कारण सकाळचं म्हणजे दुपारचं मटणचं कालवण आहे. तर आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, तर निवांत आहे. तुम्हाला पण असं होतं का निवांत? तर आज मी म्हटलं आखड तळावं, तर गुलगुले गुलगुले अशा पावसाच्या वातावरणात काय खायची मज्जाच वेगळी असते, हो की नाही? तर आता मस्त बाहेर पाऊस होत होता, मस्त चहा पोहे बनवले होते आणि आता बनवत आहे. अरे बाप, आता बनवते गुलगुले. गुलगुले मला खूप आवडतात, खरंच लय आवडतात गुलगुले. अजून भांडे घासायचे चहाचे त्याचे. म्हटलं गूळ आहे ना तोपर्यंत पाण्यात भिजत ठेवावं, मग भिजल तोपर्यंत. त्याच्यामध्ये बडीशोप जरी टाकली ना आपण तरी ते भारी लागते. पण मी साधेच बनवणार आहे, कारण आपल्याकडे त्यातलं काहीच नाही, त्याच्यामुळे.
एवढा बसतोय. भिजत ठेवले आता याला थोड्या वेळाला भिजत ठेवू आपण. बरं, तोपर्यंत भांडे घासून घेते मी. बघा भांडे पडली, थोडे घासते तोपर्यंत हे भिजते, भिजून देते थोड्या वेळ. तर चला आताच बसले, गुलगुले वगैरे झाले, गुलगुले वगैरे खाऊन झाले. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला. ती गोष्ट अशी आहे की मला खाऊ वाटत आहे माती. मला लय माती खाऊ वाटली खरंच, कसं काय काय माहिती. आता शेंगा आणले, तव्यात टाकल्या, त्यातले जे वरची माती <laughs> तीच मला खाऊ वाटती. आणि कमून काय ना असंच होते, मला लय मातीचा, कारण पावसात तिथं तर किती पाऊस आला तरी मातीचा सुगंध काही येत नाही आपल्याला, जो हवा तो गावाकडे जसा येतो तसा. तर तसं मला लय माती खाऊ वाटली. तर ती माती बघा मुंबईला विकत भेटत असते बघा, ती पुडीमध्ये असते ती पण इथं कुठं भेटतच नाही. पण म्हणून मी शेंगाची खाते किंवा खडू खाते किंवा पेन्सिल पण नाही, पण खडू खाते तिकडे गेल्यावर, ताईंच्या इकडे गेल्यावर, कारण दिदीचं असतंय खडू. तर आता काय काय कळा नाही कसलं काय होईल, पण मला माती खाऊ वाटायला लागली, लई खाऊ वाटायला लागली. दात खराब झाले तरी माती खाईन, दगडं खाईन, लय अवघड आहे. तर चला आज काय निवांत, मला स्वयंपाकाला सुट्टी सुट्टी, कारण दुपारी सर्व केलं होतं, तुम्हाला तर माहिती आहे. असं काय असलं ना मग मला लय भारी वाटतं, निवांत रिलॅक्स. गुलगुले खाल्ले, गुलगुले खाऊ वाटते, माती खाऊ वाटते, परत अजून काय माहिती अजून काय काय खाऊ वाटते. <laughs> आहे का नाही रे बा?
दगड.
काय खाऊ वाट? दगड? प्रांजलमध्ये दगड खाशील तो काही दिवसांनी. तिला काय करणार आहे मातीचं.
चिखल, माती, दगड.
तर चला बाय बाय, आता जेवायचं.
हा, बाय.
बाय बाय. तर शेंगा भाजल्या.